नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 74वा. तर आज आपण जिओलाईफ कंपनीच्या TabsiL ह्या एका पोटॅश फर्टिलायझर विथ सिलिकॉन ह्या एका औषधाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर TabsiL हे एक नॅनो तंत्रज्ञानावर आधारित नवीन उत्पादन आहे, जे की सर्वाधिक सिलिकॉन टक्केवारीसह रोग आणि किडीविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण करण्यासाठी अतिशय प्रभावीपणे कार्य करणारे असे हे एक TabsiL आहे. तर आपल्याला टॅप्सिलमध्ये ऑर्थो सिलिसिक ॲसिड 12% आणि पोटॅशियम ऑक्साईड 18% हे दोन घटक पाहण्यास मिळतात. तसेच हे दोन घटक पिकामधील सिलिकॉनची जी कमतरता आहे ती भरून काढण्यास चांगल्या प्रकारे मदत करतात. तर ह्याच्या वापरामुळे पिकांची भौतिक रचना मजबूत होते आणि पिकावर होणाऱ्या पर्यावरणीय प्रभाव कमी होतो. तसेच हे TabsiL तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत किंवा बुरशीनाशकासोबत वापरल्यानंतर हे सुसंगत आहे. तसेच TabsiL हे कोणत्या अवस्थेमध्ये वापरावे, तर TabsiL हे पिकांच्या शाखीय वाढीच्या अवस्थेमध्ये वापरल्यानंतर तुम्हाला ह्याचा उत्तम प्रकारचा असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. प्रमाणाचा विचार करता प्रति एकरसाठी आपण 150 ग्रॅम एवढे तुम्ही प्रमाण ह्याचे वापरू शकता आणि ड्रेंचिंगसाठी प्रति एकरी 500 ग्रॅम एवढे ह्याचे प्रमाण आहे. आणि मार्केटमध्ये आपल्याला 100 ग्रॅम, 250 ग्रॅम आणि 300 ग्रॅम एवढ्या साईजमध्ये हे उत्पादन उपलब्ध आहे. आणि 100 ग्रॅमचे उत्पादन 160 ते 180 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.